Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पुणे येथील राज ठाकरेंच्या सभेला चांदवड तालुक्यातील पदाधिकारी दाखल. प्रमुख पदाधिकारी यांचा मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी पुणे येथे श्री गणेश कला क्रीडा रंगमंच येथे सर्व महाराष्ट्रातील पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच प्रमुख पदाधिकारी यांचा मार्गदर्शन मेळावा आयोजित केला होता. त्यासाठी नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील मोठ्या संख्येने सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, प्रमुख पदाधिकारी, नाशिक जिल्हा महिला आघाडी सौ वैशाली सोनवणे, चांदवड तालुका अध्यक्ष प्रकाश भाऊ शिंदे, चांदवड तालुका सरचिटणीस श्री भागवत जालटे, शहराध्यक्ष वडाळी भोई गोरख जाधव, चांदवड तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष विकासभाऊ गोजरे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वरभाऊ चौधरी व इतर महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी तसेच महाराष्ट्रातील सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.
मध्ये पाहिलेली ती म्हणजे रामगड ग्रामपंचायत. रामगड ग्रामपंचायत पाहिली तुम्ही? शोलेमधली पाहिले? त्या गावातला सर्वात श्रीमंत ठाकूर आहे, ज्याच्या घरात लाईट नाहीये, पण त्या गावात टाकी आहे. त्या ठाकूरचा बाप चढवणार पाणी. त्या शालेय जीवनामध्ये पहिली पाहिलेली ग्रामपंचायत आहे ती भ्रष्टाचारी ग्रामपंचायत. त्या गावात गेल्यावर मी ती टाकी पाहिली, त्याला मला तीच आठवली रामगडची. म्हटलं इथे पाणी कोण वरती बरं त्या पाण्याला काही नव्हतं म्हणजे त्या टाकीला. ते असल्या प्रकारच्या गोष्टी मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकाकडनं, माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कुठच्याही माणसाकडनं होता कामा नयेत. त्या गावात गेल्यानंतर अगोदरच्या पिढ्यांमधल्या लोकांना असं वाटलं पाहिजे, अरे काम करावं तर ह्या लोकांनी, नाही तर करू नये.